केला. अरे माझा अपमान जाऊ दे, तुझा अपमान केला. हम्म, कशाला जाईल? अजिबात नाही जाणार, जाणारच नाही तर मी नाही नाही खरंच नाही जाणार.
खरंच ना? खरंच. <laughs>
पण मग मी जाणार आहे.
काय कुठं?
मग मी तिच्याकडे नाही जाणार आहे, तिच्याकडे नाही जाणार आहे, मी गावामध्ये जाणार आहे.
हा मग? अहो असं सरळ बोला नाही तर मला कस काय नाही होतं ना.
अगं मजा केली तुझी राणी.
असं नका मजा करत जाऊ.
का गं, काय झालं?
मजा मध्ये इकडं मै सजा व्हायची.
नाही ग नाही, तुला अशी साजा बिजा मी आता काही होऊन देणार नाही. हे बघ कसं छान आहे, आहे की नाही?
आणि गावात सरळ जायचं आणि सरळ यायचं, त्या वाटाने जायचं, इकडून काय जायचं नाही.
इकडून इकडून ते जरा लांब पडन.
इकडून. हा हा काय नाही, थोडं फिरून गेलं तरी चालतं, पण तिकडून गावात जायचं, इकडून जायचं नाही.
बर बर,
जा तुम्ही आता आणि लवकर या.
लवकर येऊ, नाही तर जातच नाही ना.
हम्म.
बरं जात नाही, जात जात. आणि काय काय म्हटली तू?
तुमचं पण ना. काय?
लवकर, हा, लवकर येतो. हा लवकर. हं. येऊ का? हं?
हा सोडा ना हात. माझ्या रंब्यान गंब्या बघू राहिल्यात माझ्याकडं. <laughs> एवढं काय मनावर घेऊ नका तुम्ही, शिकू नका मायावानी.